शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या pikvima भरण्याची शेतकऱ्यांची परिस्थिती नाही आहे, बरोबर आहे. राज्य शासनाने वेळेवर धान बोनस दिलेला नाही, वेळेवर pikvima दिलेला नाही, त्यामुळं आता pikvima भरून pikvima मिळणार नाही, कशाला भरायचा, ही जी मानसिकता सध्या शेतकऱ्यांची तयार झालेली आहे ती पूर्णपणे माझ्या मते चुकीची आहे. कारण आपल्याजवळ आता फक्त 2 दिवस राहिलेत. ज्या प्रतिवर्षाप्रमाणे शेतकरी pikvima भरत होते त्याप्रमाणे यावेळेस शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे, हे स्पष्टच दिसतंय आणि साहजिकच आहे, शेतकऱ्यांचंही चुकीचं नाही आहे. परंतु एक गोष्ट यामध्ये शेतकऱ्यांनी ऐकावी, pikvima न भरून नुकसान करून घेऊ नका, कारण आपल्याजवळ फक्त 2च दिवस राहिलेत. बरोबर आहे, pikvima कितीही भरला शेतकरी यांना व्यवस्थित पैसे राज्य शासन देत नाही, कर्जमाफी देत नाही, बोनस देत नाही, या सर्वच गोष्टी मान्य आहेत. परंतु pikvima ही अशी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, फूल नाही तर फुलाची पाकळी काही का होईना येते. त्यामुळं पिकांचं नुकसान झाल्यानंतर छोटासा का होईना एक आधार आपल्याला मिळतो म्हणायचं, त्याचा विलाज नाही. त्यामुळं जर वेळेस 1 रुपयात pikvima होता त्यावेळेस राज्य शासनानं पैसे घेऊन pikvima सुरुवात केली आहे, परंतु शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवलेली आहे. परंतु शेतकऱ्यांना माझ्यातर्फे एक छोटंसं आव्हान आहे, कारण आपण बरोबर आहे pikvima भरला ना चाल, पैशाची बंडाळ आहे, अडचणी आहेत. राज्य शासन pikvima भरजीतोर तर विमा देईल असं अपेक्षा होती, परंतु अजूनही शेतकऱ्यांचा pikvima काही शेतकऱ्यांचा आलेला नाही आणि त्याची वाट सध्या शेतकरी पाहत आहेत हे स्पष्ट आहे. परंतु आता राहिलेत आपल्याजवळ 2 दिवस. राज्य शासन विमा देतो म्हणलेला आहे, देणाराचा यात वाद नाही, परंतु ते पैसे वेळेवर येणार नाही. परंतु काही जरी तुमची अडचण असेल, माझं हे वैयक्तिक मत आहे, शेवटी शेतकऱ्यांचं स्वतःची मर्जी आहे, यात काय वाद नाही. परंतु माझं मत असं आहे, शेतकऱ्यांनी कुणीही पीक विम्यापासून वंचित राहू नये, कारण भविष्यात जो पिकांचा नुकसान होणार आहे त्या नुकसानीसाठी राज्य शासन काही का विना मदत करत आलेला आहे. होय, आपल्या मर्जीसारखी मदत करत नाही आहे, तुकडे मदत करतं, परंतु फुल ना फुलाची पाकळी देतं. जितके विम्याला पैसे भरलेत त्याच्यापेक्षा जास्त का होईना पैसे येतात असं समजून भरा. परंतु एकही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहू नका, pikvima भरून घ्या, कारण भविष्यात गारपीट असो, अतिवृष्टी असो, सततचा पाऊस असो, ह्या घटना घडणार आहेत, यात वाद नाही. जर घडल्या, इतरांनी जर pikvima भरला, त्यांना जर pikvima मिळू लागला तर तुम्ही यापासून वंचित राहू शकता. त्यामुळं माझं एक छोटंसं आव्हान आहे, शेतकऱ्यांनी कृपा करून ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून pikvima जरी भरलेला नसेल तर तुम्ही भरून घ्या.
काही का होईना मदत आपल्याला मिळतच असते, आजपर्यंत मिळत आलेली आहे. थोडी जरी मिळाली असली किंवा किंवा वंचित जरी राहिलं, कधीही शेतकऱ्याची वचक सरकारवर असणं गरजेचं आहे. त्या वचकीचा परिणाम 100% होतोच, आजपर्यंत होत आलेला आहे. त्यामुळं असं होणार नाही की पीक विमाच मिळणार नाही. काही का होईना पीक विमा मिळेलच दादा, परंतु पीक विम्यापासून वंचित कुणीही शेतकऱ्यांनी राहू नये. कारण या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनीच महाराष्ट्र घडवला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातले जे जे शेतकरी अजूनही पीक विमा भरले नसतील, फक्त 2 दिवस राहिलेत, या 2 दिवसात सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरून घ्या. छोटी का होईना रक्कम येईल, परंतु येईल, परंतु वंचित राहू नका आणि या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी बुडवू नका. हीच एक छोटंसं आव्हान करायचं होतं, कारण फक्त 2 दिवस राहिलेत, परंतु शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवली आहे हे स्पष्ट आहे आणि दिसत आहे, आणि हे साहजिकच आहे फिरवणं पण, परंतु एका मदतीपासून वंचित राहू नका. काही अडचण असेल तर काही अडचण दूर करून कुठले तरी ॲडजस्ट करून भरा, परंतु शेतकऱ्यांनी पीक विमा भरा आणि मदतीपासून वंचित राहू नका, हेच एक आव्हान करायचं होतं. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.